स्वामी सांस्कृतिक मित्र मंडळ Swami cha Raja सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
A B C D E F G H I J K L M N O P.
वर्गांच्या बाकांवर नावं लिहिलेली, शाळेच्या बसमध्ये मस्ती केलेली, स्कूल में रोजाना जाने का अलग था मजा. फिर से मुझे स्कूल में जाने दो ना जरा.
स्कूल, शाळा आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातला जिव्हाळ्याचा विषय. नाही, शाळा म्हटलं की बालवाडी ते अगदी शेवट दहावीपर्यंत तर सगळं चित्र हे असं डोळ्यासमोरून जातं. हो, ते गाण्यात म्हटल्याप्रमाणेच वर्गांच्या बाकावर लिहिलेली नावं, बसमधली मस्ती, मधली सुट्टी, हे त्यात वाईट असलं तरी पहिली पकडलेली कॉलर आणि पहिली दिलेली शिवी, वडिलांच्या नावावरून चिडवणे, इथपासून ते परीक्षा, मग तो इतिहास, तो भूगोल, बीजगणित आणि ते त्या पायथागोरसचं प्रमेय. असं वाटायचं कधीतरी हा पायथागोरस भेटला ना तर एकदाचा काय तो काटकोन त्रिकोण करूनच टाकतो. तुम्हाला समजतंय ना मी काय बोलतोय? म्हणजे माझे शब्द हो. नाही, आत्ताच्या कॉन्व्हेंटवाल्यांना सांगतो, बीजगणित भूमिती म्हणजे अल्जेब्रा आणि जॉमेट्री तुमच्या भाषेतलं, बरं का? कारण हल्ली हे शब्दच कानावर पडत नाहीत ना. हे सर्व मराठी शाळेतील शब्द. आणि तसंही आता मुंबई ठाण्यात हल्ली मराठी शाळा राहिल्यातच कुठे. राहिल्या असतील तर त्यासुद्धा बोटावर मोजण्या इतक्याच. काय दुर्दैव आहे ना, मराठी माणसाच्या राजधानीचं हे चित्र. आणि कसले आम्ही मराठी मराठी करतोय. आणि जर कोणी मराठी माध्यमात आपल्या मुलाला टाकायचा विचार करतच असेल तर हे वाक्य नक्कीच कानावर पडतं. मराठी मीडियमला टाकलं ना की फ्युचरमध्ये इंग्लिशचे प्रॉब्लेम होतात रे, वर्नाक ॲक्सेंट होतो आणि सोबतच करिअरवर पण इफेक्ट होतो आणि आपण पण लगेच ते मानायलाही लागतो. आपण त्या सत्यता किती हे कधी तपासणार? अहो, भारतरत्न सचिन तेंडुलकर हा शारदाश्रममध्येच मराठी माध्यमातून शिकला ना, कुठे आला करिअरला प्रॉब्लेम? आणि पाच पैशाची तरी वर्नाक ॲक्सेंट दिसली का त्याच्या इंग्लिश बोलताना? एवढी भारी इंग्लिश तर इंग्लिश मीडियमवाले पण बोलत नाहीत.
एका माणसाला जगातल्या पंचेचाळीस देशातील विद्यापीठांनी डॉक्टरेट पदवी दिली आहे. याच माणसाने याच माणसाने अमेरिकेने चोरलेले आपलं हळदीचं पेटंट पुन्हा भारताला मिळवून दिलं. असे जगविख्यात शास्त्रज्ञ, विचारवंत डॉक्टर रघुनाथ माशेलकर ह्यांचं शिक्षण ह्यांचं शिक्षणही आपल्या मातृभाषेतच झालं. मग कुठे आला प्रॉब्लेम करिअरला? मराठीमध्ये शिकलेले तात्याराव लहाने डॉक्टरनी जे जेचे डीन होऊ शकतात. सिद्धार्थ जाधव सारखा अभिनेता मराठी शाळेतूनच शिकला ना, तरीही त्याने बॉलिवूडच्या पिक्चरमध्ये कामं केली. सांगलीच्या एका मराठी शाळेतून शिकलेली बोल्ड, बिनधास्त, ब्युटिफुल सई ताम्हणकर आज मराठी आणि हिंदीमधील एक नावाजलेली अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. नाही, काहींच्या मते मराठी शाळा हा राजकारणाचाच भाग झाला. अहो, पण ह्याच विषयावर एक आदर्श निर्माण करणारे आपल्या महाराष्ट्रातील नेते स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आपला मुलगा उद्धव ठाकरे आणि पुतण्या राज ठाकरे यांना बालमोहन विद्या मंदिर सारख्या मराठी शाळेतच शिक्षण दिलं. अहो, एकट्या बालमोहनमधून राज ठाकरे, उद्धव ठाकरे, जयंत पाटील, अतुल परचुरे, प्रिया बापट आणि असे अनेक विद्यार्थी घडवलेत. सोलापूरच्या एका जिल्हा परिषदेच्या मराठी माध्यमाच्या रणजित डिसले सरांना जगातला ग्लोबल टीचर पुरस्कार मिळालाय. येतंय का लक्षात? तरी अजून डोक्यात प्रकाश पडत नसेल ना, तर तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ आणलाय मी. लाव रे तो व्हिडिओ.
आता म्हणतात की मराठी भाषा जागवल्या पाहिजे, शाळा टिकवल्या पाहिजेत.
हो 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 हो
तू तुझ्या दोन्ही मुलांना मराठी शाळेत घातलंय, पण तुला आता असं वाटतंय का की पुढे जाऊन या स्पर्धेच्या युगात कुठेतरी ते मागे पडतील?
अजिबात नाही, अजिबात ना. आज दिया माझी लेक ती कात्रजला फोटोग्राफी आणि सिनेमॅटोग्राफीचा डिग्री कोर्स करते भारती विद्यापीठमध्ये आणि they absolutely they have no issues. English काहीच बोलायचा प्रॉब्लेम. माझा मुलगा साठेला होता अकरावी बारावी, त्याच्यानंतर तीन वर्ष जयहिंदला होता तो, बी एम एम केलं त्यांनी आणि आज तो इंग्लिश गाणी लिहितो, तो कंपोज करतो, तो पियानिस्ट आहे. आणि मग असं वाटतच नाही की ही मराठी माध्यमातली आणि ॲट the same time Marathi पण बोलतात उत्तम.
मराठी माध्यमात.
तर हा हा इतका सुंदर माझ्या घरातलंच एक उदाहरण आहे की हे सगळं इकडे आहे. अरे नाही नाही नाही, मग कसं होणार, शी मराठी माध्यमात कुठे घालायचं मुलांना, किती डाऊन मार्केट आहे. इतकं मला आश्चर्य वाटतं ना, तुम्ही आपल्या भाषेला डाऊन मार्केट म्हणताय. मला भयंकर, मला आणि चिन्मयला आम्हाला भयंकर अभिमान आहे की आमची मुलं मराठी माध्यमात शिकले. पण नाही, मला वाटतं की प्लीज मराठी माध्यमातच टाका मुलांना, की मुलं ज्या भाषेत घरी बोलतात त्याच भाषेत जर शिकली तर खूप फरक पडतो.
पटतंय का?
मुळात इंग्रजी मीडियम एकदम हायफाय आणि मराठी माध्यम हे आउटडेटेड. हा भेदभाव चुकीचा आहे. आपल्या मातृभाषेतलं शिक्षण आउटडेटेड कसं? राफेल नादाल, लिओनेल मेस्सी हे कधीच इंग्लिशमध्ये बोलत नाहीत, ते त्यांच्या मातृभाषेतच बोलतात. मग ते आउटडेटेड झाले का? अहो, जो छत्रपती शिवरायांचा इतिहास आपल्या मराठी मुलांना आपल्या मातृभाषेतून जेवढा समजेल तेवढा अन्य कोणत्याही भाषेतून समजणार नाही. मराठी माध्यमाच्या इयत्ता चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकाची सर जगातल्या कोणत्याच पुस्तकाला नाही. कारण शिवाजी किल अफजल खान आणि छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा वाघनखांनी कोथला बाहेर काढला. अहो, हे दोन वाक्य बोलतानाच अंगावर इतका काटा येतो, मग ह्या दोन वाक्यांमधील फरक तर बघा किती मोठा आहे. मित्रांनो, इंग्रजी असो वा मराठी मीडियम, दोन्हीही तितकेच तोला मोलाचे. तुम्ही तुमच्या पाल्याला कोणत्या शाळेत कोणत्या माध्यमात शिकवायचं हा सर्वस्वी वैयक्तिक प्रश्न हा तुमचाच आहे. इंग्लिश मीडियम उत्तम, इंग्लिश ही आलीच पाहिजे यात प्रश्नच नाही. पण त्यासाठी आपण आपण जर मराठीला कमी लेखत असू तर ते चुकीचं आहे. जशा जर्मन, फ्रेंच, हिंदी, मराठी तशीच एक भाषा म्हणजे इंग्रजी. आज आपल्यामधलेच असंख्य लोक आहेत, आपल्या आजूबाजूला बघा, जे मराठी माध्यम मराठी शाळेत शिकून आज कोण इंजिनियर, कोण डॉक्टर, कोण वकील, तर कोण अजून काही आहेत आणि उत्तमरित्या मोठमोठ्या इंडस्ट्रीज, कंपनीजमध्ये मोठ्या पदावर अथवा स्वतःचा व्यवसाय बिनधास्त करत आहेत. आहेत ना? गेले तीन वर्ष सातत्याने स्वामी सांस्कृतिक मित्र मंडळ गणेश उत्सवाच्या माध्यमातून चलचित्र देखाव्यातून मराठीचा जागर सातत्याने करत आहे. कधी जातपात विसरून मराठी म्हणून एकत्र येण्यासाठी, तर कधी मराठी सिनेमाबाबत लोकांचा दृष्टिकोन बदलण्यासाठी. आणि आता मराठी शाळा, मराठी शाळा टिकवण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. गणेशोत्सवाचे दिवस चालू आहेत. गणपती हे बुद्धीचे दैवत, म्हणूनच गणरायाच्या साक्षीने मराठी माणसाच्या या महाउत्सवात मराठी शाळेबद्दलचे पसरलेले चुकीचे समज नक्कीच दूर करण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा एकदा ती मराठी शाळेची घंटा वाजत दिमाखात भरतील अशी आशा नक्कीच आहे. आणि या सत्कार्यात गणराया आपल्या पाठीशी सदैव उभा असेल. बोला गणपती बाप्पा.